जळगावच्या पारोडा तालुक्यातील मेहू गावातील विद्यमान महिला सरपंच तिचा पती मुलगा आणि सेतू सुविधा से केंद्र चालक अशा चार जणांना अटक केल्याने खळबळ उडाली आहे याबाबत पारोडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे गावात सात लाख रुपये किमतीची व्यायामशाळा बांधण्यासाठी धनश्री कंट्रक्शन या कंपनीला करार देण्यात आला होता या प्रकल्पासाठी मध्ये लोकनियुक्त म्हणून जिजाबाई गणेश पाटील यांची निवड झाली होती त्यानंतर धनश्री कंट्रक्शनच्या प्रतिनिधीने सरपंचांकडे मंजूर निधीची मागणी केली यावेळी सरपंचांनी सात लाख रुपयांपैकी चार लाख रुपयांचा धनादेश कंपनीला दिला होता उर्वरित तीन लाख रुपयांचा निधी देण्यासाठी सरपंचांनी सत्तर हजार रुपयांची लाच मागितली होती सरपंच जिजाबाई पाटील पाटील पती गणेश यांनी रकमेची करून ती चाळीस शुभम पाटील आणि सेतू सुविधा केंद्र चालक समाधान पाटील याला लाच स्वीकारण्यासाठी प्रोत्साहन दिले समाधान पाटील यांनी चाळीस हजार रुपयांची लाच स्वीकारत असताना जळगावच्या लाच लुचपत विभागाच्या पथकाने रंगे हात पकडले कैलास कोडी यांचा रिपोर्ट माझा आवाज लाईव्ह मुक्ताईनगर